सर्वांना सविनय जय भीम. आज महामानव विश्वरत्न विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आणि या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने हजारोंच्या संख्येने या पिंपरी सैय्यद गावामध्ये महामानवाला वंदन करण्याकरता या ठिकाणी आणि भीम अनुयायी आणि असंख्य समाजातले स्तरातील अनेक लोक या ठिकाणी आलेले आहेत. परंतु हा जनसमुदाय आपण या ठिकाणी बघत आहोत, हा जनसमुदाय जमवायला एक वर्ष एक दिवस असं लागलं नाही. गेल्या 10 वर्षापासनं या ठिकाणी या चैत्याची जी प्रचारण प्रसाराची धुरा आहे इथल्या गावातल्या गावकऱ्यांनी घेतली. सर्वप्रथम ह्या गावाला, ह्या चैत्याला 6 डिसेंबरला अभिवादन करण्याकरता भारतीय बौद्ध महासभेचे नाशिक तालुक्याचे पदाधिकारी, गवळाणे गावचे ग्रामस्थ गौतम भास्कर तपासे आणि त्यांचे ग्रामस्थ यांनी सर्वप्रथम इथं भेट दिली आणि तिथून खऱ्या अर्थानं या धम्मगतीला चालना मिळाली. तिथून खऱ्या अर्थानं हा या स्तूपाच्या प्रचार आणि प्रसाराचा खऱ्या अर्थानं रस त्या ठिकाणी प्रचाराला सुरुवात झाली. आणि मी त्या गवळाणे गावच्या सर्व तपासे कंपनीचं, सर्व ग्रामस्थांचं मी धन्यवाद म्हणेन, त्यांना धन्यवाद देईन की तुमच्यामुळं हा एवढा मोठा परिवार या ठिकाणी जमायला लागला आहे. ज्या वास्तूला कोणी ओळखत नव्हतं, ज्या वास्तू कोणाला माहिती नव्हती, जी वास्तू प्रत्येक बौद्ध अनुयायाला अपरिचित होती, ती अपरिचित वास्तू गवळाणे गावच्या ग्रामस्थांनी या ठिकाणी सर्वांना माहीत करून दिली. असं मी इथे माझ्या म्हणजे ठामपणाने सांगेन की खरोखर गवळाणे गावच्या ग्रामस्थांचं या त्याच्यामध्ये बहुमूल्य असा वाटा आहे आणि ते मान्य करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण जे आलात, ही वास्तू जी बघतात, या वास्तूला एक अजून एक चांगलं वळण त्या ठिकाणी ज्यावेळेस वास्तू निर्मित झाली त्यावेळेस अजून एक आंबेडकर परिवारातली एक विशेष व्यक्ती या ठिकाणी उपस्थित होती, ती म्हणजे बाबासाहेबांचे पुतणे मुकुंदराज आंबेडकर साहेब. मुकुंदराज आंबेडकर साहेब यावेळेस ज्या वास्तूची निर्मिती झाली त्यावेळेस मुकुंदराज आंबेडकर साहेब होते आणि या स्तूपाच्या पाठीमागे जो तुम्ही बोधिवृक्ष बघतायत तो बोधिवृक्ष मुकुंदराज आंबेडकर साहेबांच्या हस्ते लावण्यात आलेला आहे आणि तो छोटा बोधिवृक्ष आज मोठ्या डौलाने या ठिकाणी स्तूपाच्या पाठीमागे उभं राहत आहे. मी गावचा ग्रामस्थ या नात्याने, एक साधा कार्यकर्ता या नात्याने आलेल्या बांधवांना, समाज बांधवांना, बौद्ध अनुयायांना मला सांगायचं आहे की दुर्लक्षित राहिलेली वास्तू जितक्या जास्त प्रचार करता येईल, जितक्या जास्त लोकांपर्यंत पोहोचता येईल त्या ठिकाणी पोहोचवण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून चैत्यभूमी हे स्थान आपल्याकरता आदराचं आहे, श्रद्धेचं आहे, हे नाकारता येणारच नाही. परंतु हेही ठिकाण खरोखर तुम्हाला जर कोणाला जर मी चॅलेंज करतो, तुम्हाला जर कोणाची याची परीक्षा बघायची असेल तर त्यांनी ती परीक्षा जरूर घ्यावी, परंतु असाच स्तूप आम्हाला बांधून द्यावा. ह्या जो कप्पा आहे पाठीमागे, त्या कप्प्यामध्ये ज्या अस्थी ठेवल्या आहेत त्या तुम्हाला खोलून दाखवायची आमची तयारी आहे, पण तुम्ही तसाच चैत्य आम्हाला इथं बनवून द्यावा, ते पण मी तुम्हाला चॅलेंज या ठिकाणी करतो. कारण जेवढं आत्मविश्वासाने या ठिकाणी सांगतो, जे पोटतिडकीने या ठिकाणी सांगतो, खरोखर बाबासाहेबांच्या अस्थी या ठिकाणी आहेत, त्या नाकारता येणार नाही. बरेच जण म्हणतात की हे खोटं सांगतात, धादन सांगतात, लबाड बोलतात, काहीतरी व्यावसायिकरित्या काम करण्याचा प्रयत्न करतात. तसं नाही. आम्ही बाबासाहेबांच्या परिवाराशी, बाबासाहेबांच्या विचाराशी प्रामाणिक असलेले ग्रामस्थ आहोत आणि बाबासाहेबांचा विचार, बाबासाहेबांचा जो समतेचा रथ आहे तो आम्ही रोखू देणार नाही, आम्ही तो थांबू देणार नाही. या माध्यमातून मी सांगू शकतो की ही वास्तू खरोखर बाबासाहेबांची अस्थी असलेली वास्तू आहे, याच्यावर सर्वांनी विश्वास ठेवा, हेच या पद्धती या प्रकारे सांगेल. आणि पुन्हा एकदा या आजच्या 68व्या महानिर्वाण दिनानिमित्त महामानवाला महावंदना करतो आणि अनुयायांना सांगेन की जास्तीत जास्त या वास्तूचा प्रचार करून या वास्तूला महत्त्व प्राप्त करून द्यावं, जेणेकरून ही वास्तू या ठिकाणी राज्यात नव्हे केंद्रात या वास्तूची दखल घेतली जाईल. आणि ह्या माध्यमातून मी शासनाला सांगू इच्छितो, ज्याप्रमाणे 14 एप्रिल हा सार्वजनिक सुट्टीचा दिवस असतो, त्याप्रमाणे 6 डिसेंबर हाही दिवस सार्वजनिक सुट्टीचा जाहीर करावा, जेणेकरून बाबासाहेब केवळ एका जाती धर्माचे नव्हते, बाबासाहेब केवळ एका पंथाचे नव्हते, तर बाबासाहेब संपूर्ण भारत देशाचे एक नेते होते, एक महानायक होते. आणि म्हणून 6 डिसेंबर हा दिवसही सार्वजनिक सुट्टीचा दिवस शासनाने घोषित करावा. खऱ्या अर्थाने ती खरी मानवंदना बाबासाहेबांना ठरेल असं मी या ठिकाणी मानतो, सूचित करतो. नमो बुद्धाय, जय भीम.